गाढवावरून वाहतूक गर्भवतींसाठी बांबुलन्स केलापाणी येथील आदिवासींची जगण्याची बिकट वाट जिल्हाधिकारी व वा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन स्वातंत्र्याचे सत्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून माल वाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसुतीसाठी बांबुलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते या गावात दवाखाना नाही रस्ता नाही शाळा नाही अंगणवाडी नाही वीज नाही पाणी नाही अजूनही ना मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्या नाहीत एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्रीच दाखवते परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी कुठे गेला या योजना जातात तरी कुठे लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय असा प्रश्न निर्माण हो केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या निवेदन नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे यावेळी बिरसा फॅट्रस्ट चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहित दिलवर सिंग चौधरी गुंजाऱ्या चौधरी टेंबऱ्या चौधरी जालमसिंग चौधरी अमरसिंग चौधरी रमेश वसावे आमच्या वसावे खेमजी वसावे सुकाराम वसावे खुमान वसावे कर्मा वसावे गोस्वामी वसावे दाजला वळवी पोहल्या वळवी डिगा वळवी मुंगल्या वळवी भोडा वसावे दौलत वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते आम्हा भारत स्वातंत्र्य साध्याचा उत्सव आहे पण आजपर्यंत आम्ही रस्तू हा लाईट ना हा शाळा ना हा अंगणवाडी केंद्र ना हा न्हा त्या रस्त्यामुळे आम्ही अख्खी योजना पण वंचित होई लाईट ते दुरकी मात होई लाईट ना न लाईट हेंगला पाडा आणि पाडा मेन जो हो पाटीलपाडा मी तो लाईट हेंगला पाडा मी होणार होय मग ते लाईट शाळा जे होय केला आपला पाडा शाळा होते

या सार्वजनिक बांधकाम विभाग मंजूर असून सुद्धा ते तात्काळ चालू नका आज ते ठप्प दी, एक नंतरही नंदुरबार जिल्ह्यातील दडगाव तालुक्यातील केला पाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही वीज नाही शाळा नाही रस्ता नाही दवाखाना नाही अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत ही एक गंभीर व वा लाजीरवाणी बाब आहे या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो मग हा निधी जातो तरी कुठं हे मंत्री आमदार खासदार हे जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात नेमकं नियोजन कसलं करतात या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा वीज पुरवठा करा पाणी पुरवठा करा शाळा बांधा अंगणवाडी बांधा आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे परंतु तसं होताना दिसत नाही हा जो निधी आहे नुसतं हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात म्हणून आज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाडवावरती वाहतूक करावी लागते गर्भवती महिलेला बांबुलन्स मध्ये न्यावं लागतं तेवढी लाजीरवाणी आणि गंभीर बाब आहे केली केला पाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे विजेची सोय व्हायला पाहिजे जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोचलं पाहिजे शाळा सुरू करण्यात यावी अंगणवाडी सुरू करण्यात यावी दवाखाना बांधण्यात यावा या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेला आहे येत्या आठ दिवसात या, या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत जय बिरसा जय आदिवासी भारत या सत्याहत्तर वर्ष अब गए था परंतु कहे गाँव में है सुविधा हुई नहा या के पानी गाँव में है तरे रोस्ता आने लायक आंगनवाड़ी शाला दवाखाना सब काहे के और यह प्रश्न किन्ना हो सकता तो परंतु कोटो आमा हे अधिकारे आवे फुसताना हा की कोताना को नहा तो परंतु आमा सोय ना नहा भक्ता इलेक्शन आयो के मतदान मागे जाला निवड़े तो ही रहता है विहरा काम को हा अखा सड़कों लगा रहे लाइटों लगा रहे पाया पाए सीट तो दिन तीन किलोमीटर अंतर और पाए लेता होता है उठते दौड़ते ऐसे परिस्थिति हो जाए दवाखाना हो हो में है मा माह पड़े जाए सोलू बांधित लग जाता हम ऐसे है विषय हो जाए खूब जाए हम परिस्थिति हो जीवन में है खूब जाए ऐसी जो गरम पंचायत आगाड़ी रात नींदे आवे है धरम पंचायती निधी रद्द नाही कोल्हा अंतरा दिने कळत आपला कुठली निधी नाही आपला ते आजपर्यंत सवलत ना होऊया पाणी सेंगला पाणी कुंड्या पाडे लाईट नाही रस्त्या ने कोडलो विषय जय नाहे आज आम्ही जळगाव तालुक्यातील तोरणमाळ जवळील केला पाणी या गावकऱ्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहे त्या समस्यांवर आज आम्ही बिरसा फायटर्स राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेले आहेत त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देखील आज आम्ही निवेदन दिलेलं आहे दुःख आणि शोकांतिका या गोष्टीची आहे या देशाच्या सत्याहत्तर वर्षात देखील आज आमच्या बांधवांच्या गावाकडे जायला रस्ता नाही वीज नाही पाणी नाही शाळा नाही दवाखाने तर परिस्थिती अशी आहे की या जिल्ह्यामध्ये सर्व ते सर्व आमदार खासदार हे आदिवासी निवडून येतात जवळजवळ नव्वद टक्के जिल्हा परिषद सदस्य या जिल्ह्यामध्ये निवडून येतात जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा आदिवासी असतो या जिल्ह्याचे खासदार आमदार आदिवासी आहेत ऐंशी टक्के सरपंच आदिवासी आहेत तरी या जिल्ह्यामधील गावकऱ्यांच्या मूलभूत समाजाचे समाधान झालं नसेल तर आम्हाला असं वाटतंय की म्हणूनच त्या सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला अण्णाभाऊ साठेने यांनी सांगितलं होतं की हे आजादी जुटी हे देश की जनता भोकी आहे निश्चितच या सत्याहत्तर वर्षात देखील ही अवस्था या आमच्या आदिवासी बहु जिल्ह्याची या आमच्या समाजाची झालेली आहेत तर मित्रांनो आम्ही आमदार खासदार जिल्हा परिषद सदस्य का निवडून देतो त्या सामाजिक नालायकांना विचारा की तुम्हाला आम्ही इथे निवडून का पाठवतोय कारण आमच्या समस्या शासन प्रशासनवर मांडल्या जात नसेल सोडवल्या जात नसेल तर तुम्हाला आम्ही का निवडून देतो यासाठी निवडून देतो की तिथे जाऊन तुम्ही निदान बोलत नसे तरी मारा बरं का कुत्रा तरी गल्लीमध्ये भुगतो त्या इथे काही बोलताना आम्हाला दिसत नाही असं आम्हाला या सत्याहत्तर वर्षामध्ये हे चित्र दिसत आहेत आज सर्जन ज्या डॉक्टर वर्षा लाडे आहेत त्याने एवढा कहाण मागवले त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्हाला वाटलं होतं की हॉस्पिटल आलं आमच्या जिल्ह्याला मेडिकल कॉलेज आलं आहे आमच्या समाजाच्या रुग्णाची सेवा केली जाईल परंतु एकदम पैसे देवाणघेवाणीचे व्यवहार चालते याचा अर्थ असा नाही की फक्त वर्षा लाडे भ्रष्ट नाही आहे या जिल्ह्यातील शासन प्रशासन मधले असले अधिकारी अत्यंत भ्रष्ट आहेत म्हणून या गावाच्या समास्या निर्माण झालेल्या आहेत म्हणून या जिल्ह्याच्या आमदार खासदार आजी माझी यांना माझं इथून सांगणं आहे आव्हान आहे जर तुमच्याकडनं कामं होत नसेल तर सामूहिक तुम्ही राजीनामा देऊन टाका आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आम्ही चालू शकतो असं आम्हाला या माध्यमातून त्यांना माझं सांगणं आहे म्हणून या गावाच्या या जिल्ह्याच्या या समस्या निर्माण झाल्या आहेत त्याला आजी माझे खासदार आमदार आणि या जिल्ह्याचे शासन परिषद जबाबदार आहेत असा आमचा डायरेक्ट आरोप आहेत धन्यवाद जय बिरसा